मित्रांनो, तुमच्या घराला जर नजर लागली असेल तर ते कसे ओळखावे आणि नजर लागलीच असेल तर मग त्यावर कोणते उपाय करावे याबद्दल संपूर्ण माहिती आम्ही आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही नक्की बघून घ्या, हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, आपल्या घरात काही अशा गोष्टी घडतात ज्या घडायला नाही पाहिजे आणि याचं प्रमुख कारण असतं एकतर वास्तुदोष, एकतर कोणाची तरी वाईट नजर आपल्या वास्तूवर पडलेली असते, आपल्या घरावर पडलेली असते. मग हे कसं ओळखावं की हा वास्तुदोष आहे की कोणाची तरी नजर आपल्या घराला लागली आहे? मित्रांनो, जेव्हा आपण आपल्या स्वतःची वास्तू करतो तेव्हा जळणारे भरपूर लोक असतात, आपले सख्खे असतात, चुलते असतात किंवा आजूबाजूचे इतर लोक असतात. आता बऱ्याचशा वेळेस कोणाची तरी वाईट नजर आपल्या घरावर पडते किंवा कोणीतरी मनात वाईट गोष्टी ठेवून आपल्या घरात प्रवेश करतो आणि त्याचा परिणामसुद्धा आपल्या वास्तूवर, आपल्या घरावर होतो. जर तुमच्या घरात सतत पैशाशी संबंधित समस्या सुरू असतील, तुम्ही पैसे तर खूप कमवत असाल पण पैसा पाण्यासारखा वाहत असेल तर समजून जा, एकतर वास्तुदोष आहे किंवा कोणाची तरी नजर तुमच्या घराला लागलेली आहे. नवरा बायकोचे पटत नसेल, वडील आणि मुलाचे पटत नसेल, आई वडिलांचे पटत नसेल किंवा घरातल्या इतर मंडळींचे पटत नसेल, भांडण होत असतील, कटकटी होत असतील, नाते खराब होत चालली असतील तर हे सुद्धा कारण आहे की तुमच्या घराला कोणाची तरी वाईट नजर लागलेली आहे. नंतर आहे, तुम्ही देवपूजेला बसतात तेव्हा देवपूजेला बसताना किंवा तुम्ही पारायण वाचतात किंवा काही ना काही वाचन करायला बसतात देवघरासमोर तेव्हा तुमचं मन विचलित होतं, मन लागत नाही, मनात दुसरेच विचार येतात आणि मग तुमच्याकडून ते वाचन किंवा ते जीही सेवा असेल ती पूर्ण होत नाही. हे सुद्धा नजर कोणाची तरी लागली असेल तेव्हा होतं. किंवा घरात सतत लहान मुलं असतील किंवा मोठे असतील, सतत आजारी राहत असतील, कारण काहीच नाही, तुम्ही खूप दवाखाने केले, खूप डॉक्टरांकडे गेले, सगळा उपचार केला, पण तरी काही ना काही दुखणे सुरू आहे, काही ना काही आजार सुरू आहे. हे सुद्धा कारण असतं वास्तुदोषाचं किंवा कोणाचे तरी वाईट नजर आपल्या घरावर पडलेली आहे. आणि एक प्रमुख आणि मुख्य कारण आहे ते म्हणजे आपण कितीही गोष्टी टाकून, कितीही मन लावून चविष्ट स्वयंपाक केला तरी त्या जेवणाची चव लागत नाही. आता महिलांनाही माहीत असेल की त्या महिला किती प्रेमाने, किती आपुलकीने, मनाने तो स्वयंपाक करतात, पण घरातल्या लोकांना चवच लागत नाही.
हे सुद्धा प्रमुख कारण असतं कोणाची तरी नजर लागली आहे आपल्या अन्नधान्याला, आपल्या घराला. तर अशा काही ज्या गोष्टी आपल्या मनाच्या विपरीत होतात, ज्या आपल्याला नको असतात, अशा गोष्टी स्वतःहून होत असतात. त्या गोष्टी आपल्या हातून न होता स्वतःहून होत आहेत आणि मनाच्या विपरीत होत आहेत. त्या गोष्टी असतात कोणाची तरी नजर लागली म्हणून. मग हे सगळं होत आहे, मग याच्यावर उपाय काय? तर अगदी छोटासा आणि सोपा उपाय आहे. हा उपाय तुम्हाला दर अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. जीही अमावस्या येईल तर आठवणीने अमावस्याच्या दिवशी हा उपाय करा. आता हा उपाय केल्याने तुमच्या घरावर वास्तुदोष असेल तोही निघून जाईल, राहू केतूचा वास असेल तोही निघून जाईल, कोणती बाधा असेल तीही निघून जाईल, कोणता दोष असेल तोही निघून जाईल आणि कोणाची नजर लागली असेल तर तीही नजर निघून जाईल आणि तुमचं घर शुद्ध, पवित्र आणि शांतिमय आणि आनंदाच्या वातावरणात राहील. हा उपाय म्हणजे तुम्हाला एक पूजेचे नारळ दर अमावस्याला आणायचं आहे. ते फोडायचं नाही, ते सोलायचं नाही, फक्त नारळ आणायचं आपल्या घराच्या मुख्य दारावरून बाहेर उभं राहून, मुख्य दारावरून जिथून लोक आत येतात जातात, जे तुमचं मुख्य दरवाजा आहे त्यावरून ते नारळ तुम्हाला 7 वेळेस ओवाळून घ्यायचं आहे. ओवाळायचं कसं, तर आरती आपण जसं ओवाळतो, घड्याळीचा काटा जसा फिरतो तसं ते ओवाळायचं. वरून खालपर्यंत हात जाईल असा गोल ओवाळायचा आहे 7 वेळेस. 7 वेळेस ओवाळून झाल्यानंतर ते नारळ तुम्हाला बाहेर 4 रस्त्यावर जिथे चौफुले आहे तिथे फेकून द्यायचं आहे. चौफुली नसेल तर थोडं घराच्या लांब जाऊन कुठेतरी टाकून द्यायचं आहे किंवा वाहतं पाणी असेल तर वाहत्या पाण्यात टाकून द्यायचं आहे. याने तुमच्या घरावरची नजर ही निघून जाईल, वास्तुदोष निघून जाईल, राहू केतूचा वास निघून जाईल, सगळं जेही वाईट आहे, जेही तुमच्या मनाच्या विपरीत होत आहे ते निघून जाईल. पण हे फक्त दर अमावस्याला करायचं. नजर लागली असेल, नाही लागली असेल, वास्तुदोष असतील नसतील तरी तुम्ही हे दर अमावस्याला करा, शांतता येईल, आरोग्य, आजार चांगलं राहील. नक्की करा. आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.